पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णु आली महेश अनुसया पोटी आले जन्मा जो जोजो जो, जो, जो। अनुसया पोटी आले जन्मा सोबा जो, जो, जो रेजो दुस्या दिशा आनंद नाचु लागले सत बाळाचे चरणवंदी नाळा जो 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 सत बाळाचे चरणवंदी नाळा जो, जो, जो ती तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजली घंटा पाची अमृत सोन्याच्या ताटा नगर पूजेचा प्रकाश पडला मावी सूर्याचा नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा जसा झळकतो हिरा रत्नाचा जो बाळा जो चौरे जो जसा झळकतो हिरा रत्नाचा जो जो चोरे जो, जो, जो पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगा गदा घाली अलंकार गळा शोभे सुमनाचे हार जो बाळा जो जो रेजो गळा शोभे सुमनांचे हार जो, जो बाळा जो जो रेजो सहाव्या दिवशी नारद बोले की ऋषींचे भाग्य उजळले गुरु दत्त जन्मास आले पंचामृत तेथे वाट पंचामृत तेथे वाटले जो बाळाजोजो देतो सातव्या दिवशी चंदन चाच मांडला मोर हंसा जो बाळाजोजो रेजो नाच मांडला मोर हंसा जो बाळाजोजो रेजो आठव्या दिवशी तरुला खाली काम देलू से जो, जो जो जो।, काम देलू से जो, जो जो ित्य राजो बात्य सेवे राजो बाले गणपति औुम्बरा खाल द बैस् मागोली दया होई पुत्र संतती जो बाळा जो जोरेजो दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्न प्रसाद माहूर गला स्मरण केले केदार लिंगाला प्रत्येक दिवशी हा नेम चालवला जो बाळा जो जो प्रत्येक दिवशी नेम चालवला